चालली. शरीर ऑन करतं, शरीर अपान करतं, है ना? म्हणजे त्या श्वास घेण्यासाठी आणि सोडण्यासाठी ती हालचाल चालली आणि ती नॅचरली चालली, ते आपण करत नाही. म्हणजे इच्छाशक्तीच्या बळावर श्वास उच्छ्वास चाललेला नाही, अनापान चाललेला नाही. त्याला आपण म्हणजे अनैच्छिक क्रिया म्हणतो, इनव्हॉलंटरी ॲक्शन. अशा अनैच्छिक क्रिया, आपला पचन संस्था पण अनैच्छिक आहे. आपण फक्त खायचं काम करतो, पचायचं काम आपण नाही करत, बाकी नाही, पुढचं काम आपलं नाही काही. हार्टचं काम अनैच्छिक क्रिया आहे, आपण हार्टचं काही पंपिंग करत नाही. ब्रेनचं काम, विचार आपण करतो का?
चालूच आहे.
आपण करतो, आपण करतो.
करतो की नाही?
थांबा, आता थांबा बरं.
करतो की नाही?